Welcome back to my YouTube family. तर आज आपण घेणार आहे, आपला टॉपिक आहे आजचा नोंदी व अहवाल. Health centre management A N M second इयरचा question आहे, नोंदी व अहवाल. पंधरा मार्क्ससाठी क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या आणि याच्यावरती चांगला स्टडी करा. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला, भारती नर्सिंग क्लास या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचे नोटिफिकेशन ही सर्वात आधी मिळेल. तर सुरू करूया व्हिडिओला. नोंदी व अहवाल. तर सर्वप्रथम त्याच्यामध्ये काय आहे नोंदी अहवाल हे आपण समजून घेण्यासाठी सर्व ते स समजून घेऊया. सर्वप्रथम ओळख. आता त्याची आपण ओळख करून घेऊ. उपकेंद्राच्या ठिकाणी अहवाल ठेवण्याचे व माहिती साठवण्याची उपयुक्तता याचे एक महत्त्व विषयक एक महत्त्व विभागात, आता याचे एक महत्त्वाचा विभाग आहे, तो म्हणजे त्या विभागात देण्यात येते देत आहे. अहवाल व माहिती ठेवण्याबाबत मार्गदर्शन सूचना देण्यात आलेल्या आहेत. अध्ययनात ठेवण्याच्या जे काही नोंदवह्याची यादी व सुद्धा देण्यात आली आहे. उपकेंद्राच्या ठिकाणी अहवाल व व्यवस्थापन कौशल्य प्राप्त व्हावे हा या पाठाचा उद्देश आहे. तर नोंदी व अहवाल या पाठाचा उद्देश काय आहे? तर उपकेंद्राच्या ठिकाणी जो अहवाल आहे त्या अहवालाचे व्यवस्थापन कौशल्य प्राप्त व्हावे या व्हावे हा या पाठाचा उद्देश आहे. तर काय आहे? कौशल्य प्राप्त व्हावे या नोंदी अहवालाचा एक उद्देश आहे. तर नोंदी नोंदी कशी? तर नोंदी म्हणजे मुख्यतः दैनंदिन नोंदवह्या, पत्रक ईमध्ये लिखित स्वरूपाच्या ठेवण्याची माहिती, कार्यक्षेत्रात केलेल्या कामाची माहिती विहित नमुन्यात संकलित करून वह्याच्या स्वरूपात संचयित करणे यास नोंदवह्या असे म्हणतात. तर हे नोंदीची डेफिनेशन. नोंदी म्हणजेच मुख्यतः, आता नोंदी म्हणजेच मुख्यतः दैनंदिन दैनंदिन जो व्यवहार होतो तो नोंदवह्या म्हणजे पत्रक ई बुक ईमध्ये लिखित एक लिखित स्वरूपाचा ठेवण्याची माहिती. जसे की आता हे पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये हे असे जशी माहिती आहे तसेच नोंदी म्हणजेच एक लिखित स्वरूपात ठेवलेली माहिती, त्यालाच कार्यक्षेत्रात केलेल्या कामाची माहिती विहित नमुन्यात संकलित करून वह्याच्या स्वरूपात संचयित करणे याला नोंदी असे म्हणतात. नेक्स्ट आहे नोंदवहीची उपयुक्तता. आता नोंदवहीची उपयुक्तता काय आहे? दैनंदिन आरोग्य कामाची नोंद करून अहवाल तयार करण्यासाठी उपयुक्त. आता दैनंदिनचा रोजचा जो काही व्यवहार अहवाल असतो तो एक अहवाल तयार करून त्याची उपयुक्तता असते. नेक्स्ट म्हणजे अहवाल मासिक, त्रैमासिक, वार्षिक अहवाल तयार करता येतो. आता याच्यावरूनच काय होते तर मासिक व्यवहार, त्रैमासिक, वार्षिक अहवाल तयार करता येतो.
त्याच्यानंतर आहे पाठपुरावा. आरोग्यविषयक कामाचा पाठपुरावा करता येतो. आता जे गोष्टी आरोग्यविषयक किंवा आवश्यक असतात त्या गोष्टींचा पाठपुरावा करता येतो. तिसरं म्हणजेच नियोजन. आरोग्य कार्यक्रमाचे नियोजन करणे म्हणजेच कृती आराखडा तयार करणे. चौथं आहे मूल्यमापन. आरोग्य कार्यक्रमाचे मूल्यमापन करणे. आणि नेक्स्ट म्हणजे पडताळणी. आरोग्य कार्य कार्यक्रमाचे कामाचे उद्दिष्टे त्यालाच पडताळणी असे म्हणतात. नेक्स्ट आहे, आता या सर्व गोष्टींचा एक अहवाल आहे, तो अहवाल सादर करणे म्हणजे अहवाल बघूया. अहवाल म्हणजेच आरोग्यविषयक केलेल्या कामाची विशिष्ट पद्धतीने व विशिष्ट नमुन्यात वरिष्ठांना सादर करण्याच्या ज्या माहितीपत्रकास अहवाल असे म्हणतात. उदाहरणार्थ ए एम आय एस अहवाल. आता आपले जे काही वरिष्ठ आहेत त्या वरिष्ठांना सादर करण्याचा जो माहिती आहे म्हणजे माहितीपत्रकास एक पत्रक आपल्याला त्या माहितीपत्रकास अहवाल असे म्हणतात. आता उदाहरणार्थ या ठिकाणी एक्सप्लेनेशन केलेलं आहे A M I S E S अहवाल. अहवाल नोंदी अहवाल नोंदी अशा अवस्था आहेत. आता नोंदी वह्या कशा असाव्यात ही याची खालीलप्रमाणे माहिती आहे. तर पहिलं म्हणजे बिनचूक, ॲक्युरेट म्हणजे बरोबर, सहजगत्या शोधात येण्यायोग्य उपलब्ध होणाऱ्या. आता सहज ते यो पत्रिका शोधात येणाऱ्या व सहज उपलब्ध होणाऱ्या. त्याच्यानंतर आहे गरजानुरूप मिळणाऱ्या. नंबर चार, निर्णय प्रक्रियेसाठी उपलब्ध व उपयुक्त ठरणाऱ्या. मूल्यमापन भविष्यातील नियोजनासाठी उपयुक्त म्हणून उपकेंद्राच्या ठिकाणी जे निरनिराळ्या प्रकार निरनिराळ्या प्रकाराच्या देण्यात आलेली सेवांची माहिती व नोंदी या पत्रकामध्ये करण्यात येतात. नेक्स्ट आहे अहवाल स्वरूपात ठेवणारे आवश्यक असते. तर जो या सर्व अहवाल आहे तो अहवाल एक स्वरूपात ठेवणे आवश्यक आहे. नोंदी अहवाल ठेवण्याबाबत घेण्याची काळजी. नोंदी अहवाल ठेवण्याबाबत घेण्याची काळजी. नोंदी वह्या देण्यात आलेल्या रकान्यानुसार माहिती भरावी. आता नोंदीमध्ये नोंदी वह्यामध्ये जे असते ते त्या रकान्यामध्ये प्रत्येक रकान्यामध्ये वेगवेगळे नाव असतात, त्या नावानुसार ते माहिती भरावी. नंबर दोन, शक्य तितक्याच लवकरात लवकर माहितीची नोंद करून घ्यावी. माहिती लिहिण्यास विलंब न करावे. आता शक्य ते तेवढे माहिती लिहिण्यास लवकरात लिह लवकरात लवकर माहिती लिहावी. नंतर माहिती लिहिण्याची जे विलंब असते तो विलंब न करता विलंब झाल्यास जर विलंब झाला आपण तर नोंदवह्या हे अपूर्ण राहतील व महत्त्वाची माहिती भरण्याचे राहून जाईल. जर विलंब झाल्यास काय होईल काय होते तर नोंदवह्या हे रिकामे राहतील व जी माहिती लागते, महत्त्वाची आहे, त्या ठिकाणी ती माहिती भरल्यानंतर आपल्या पुढच्या कामांनासुद्धा अडचण येण्याचा धोका ठरतो. नंबर तीन, आपल्या नोंदी अव अवध्यात ठेवण्यासाठी दिवसभराच्या कामानंतर शेवटचा जो अर्धा तास असतो त्या तासामध्ये त्या तास दिवसभराच्या नोंदी करवायच्या करायच्या राहिल्या का याची खात्री करण्याची ठाव ठावून घ्यावा. आता दिवसभराचा जो का आपला तास असतो त्या तासामध्ये अर्धा वेळ आपल्याला काढून असे त्या ठिकाणी आपले त्या जो दिवसभराचं काम आहे त्या कामामध्ये आपली नोंदवही हे रिकामी राहिलीच याची दक्षता घ्यावी. त्याच्यानंतर आहे नंबर चार, नोंदी सु सुस्पष्ट व सूचक अक्षरात लिहा. आता नोंदी हे सुस्पष्ट व सूचक अक्षरात लिहा. त्या वाचता समजण्यास योग्य नसतील तर त्या तुम्हालाही व तुमच्या पर्यवेक्षकालाही उपयुक्त ठरणार नाही. जर नोंदवह्यामध्ये जी माहिती लिहितात ती माहिती जर तुम्हालाच किंवा इतरांनाही समजत नसेल तर ती माहिती तुमच्या वरिष्ठांना किंवा अधिकाऱ्यांनासुद्धाही दाखवून काही कामाची नाही. नंबर पाच, नोंदवह्या दप्तर क्रमांकावर ठेवून सर्व नोंदवह्यांना अनु अनुक्रम नंबर देऊन त्या क्रमाने ठेवणे आवश्यक आहे. आता नोंदवह्यामध्ये प्रत्येक अनुक्रमांना नंबर देऊन तो पुढचा मुद्दा लिहावा. नंबर सहा, सर्व नोंदवह्या क कपाट कपाटात व्यवस्थित व धूळ धूळ झुरळ, उंदीर व वाळवी यापासून सुरक्षित ठेवणे आवश्यक आहे. आता सर्व नोंदवह्या हे कपाटात आणि व्यवस्थित जिथं धूळ किंवा धुरळ, झुरळ, उंदीर, मा वाळवी यापासून ते सुरक्षित ठेवावे. संबंधित नसणाऱ्या व्यक्तीला नोंदवह्या वाचण्यास देऊ नये. आता जो व्यक्ती आपला अनोळखी आहे त्या व्यक्तीला तो नोंदवह्या हा देऊ नये. आणि आपापल्या भरायची व सादर करण्याचे जे सर्व प्रकारचे अहवालाचे फॉर्म आहेत ते फॉर्म हे नोंदवह्या व जरुरी कागदपत्रे, स्टेशनरी याच्या पुरेसा साठा उपलब्ध करूनच तो साठा ठेवा. जर आप आपणाकडे वरील साठा उपलब्ध नसेल तर ती माहिती कोऱ्या कागदावर एक लिहून ठेवावी. जर ही नोंदवही आपल्या वेळेवर कागदपत्र नसली तरी तर काय करावे, एक को कोरा कागद घ्यावा व त्या कोऱ्या कागदावर ह्या सर्व गोष्टी लिहून ठेवावी व नंतर ती नोंदवही सापडल्यानंतर किंवा आपल्याजवळ नोंदवही उपलब्ध झाल्यानंतर त्या व त्या वहीमध्ये व्यवस्थितपणे ती नोंद करून घ्यावी. नंतर पाच वर्षापूर्वी नोंदवह्या वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र याची मंजुरी घेऊन नष्ट करावे. आता नंतर काय करावे तर पाच वर्षाच्या ज्या नोंदवह्या आहेत ते वैद्यकीय अधिकाऱ्यांची परवानगी घेऊन त्या न नोंदवह्याची मंजुरी घेऊन ते नष्ट कराव्यात.
नेक्स्ट आहे गाव नोंदवही, गावाची नोंदवही. उपकेंद्रात येणाऱ्या सर्व गावांची सर्वसाधारण माहिती दर्शवणारी जी नोंदवही असते ती नोंदवही गावकर ठेवावी. आता जी नोंदवही काय तर गावावर ठेवावी. यामध्ये पुढील प्रकाराची माहिती अंतर्भूत असते. आता एकूण म्हणजे एकूण घरे, गावातील दाई, नाव पत्त्यासहित. आता एकूण घरे किती आहेत हे सुद्धा याची ना याचीसुद्धा नोंदणी करून घ्यावी. गावातील दाही किती आहेत किंवा नाव पत्त्यासहित, ते जे गावातील दाही असतील त्याचे नाव आणि त्यांचा पत्त्यासहित त्या नोंदवहीमध्ये त्यांची माहिती लिहावी. नंतर आहे ग्रामपंचायत सरपंच याचं नाव व पत्ता सर्व सविस्तर लिहावा. स्वयंसेवी संस्था किंवा अंगणवाडी संख्या, अंगणवाडीची कार्यकर्त्याचे नाव व पत्ता, ॲड्रेस, तिची सर्व प्रकारची माहिती त्याच्यामध्ये लिहून ठेवावी. खाजगी वैद्यकीय व्यावसायिक पदवीनुसार, आता जे खाजगी वैद्यकीय अधिकारी असतात त्यांच्या पदवीनुसार त्या नोंदवहीत त्याची माहिती नमूद करावी. पाण्याच्या पाण्याच्या स्त्रोच्या स्रोताची माहिती, उदाहरणार्थ विहीर, हात हातपंप व त्याची मोजमाप. आणि गावाची जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येची नोंदणी, शाळा, त्याची ठिकाणे, शाळा आहे तर कुठं आहे, त्याचे ठिकाण कोणकोणते आहे, महिला स्वास्थ्य संघ बचत गट, महिला संघ संस्थाचे गट किती आहेत व बचत गट किती आहेत, या सर्व सविस्तर माहिती नोंदवहीमध्ये लिहावी. त्याच्यानंतर वयानुसार व लिंगानुसार लोकसंख्येचे वर्गीकरण करावे. याच्यानंतरचा मुद्दा आहे आपला कुटुंब पाहणी नोंदवही. आता कुटुंब पाहणी नोंदवही हा सर्वात महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच कुटुंब पाहणी नोंदवही हा तुम्हाला पाच मार्क्ससाठी सेपरेट विचारण्यात येतो. I am P question आहे, पाच मार्क्स. तर कुटुंब पाहणी नोंदवही स सर्वेच्या वेळी, आता कुटुंब पाहणी करताना त्या सर्वेच्या वेळी काय करायचं तर प्रत्यक्ष कुटुंबाविषयी सर्व माहिती घेणे आवश्यक आहे. कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहेत किंवा सुरुवातीच्या प्राथमिक स सर्वेनुसार दर तीन वर्षांनी पुन्हा पुन्हा सर्वे करावा. कुटुंब पाहणीच्या वेळी घ्यावयाची जी माहिती आहे ते सर्व मुद्देसूद युनिटमध्ये लिहिलेले आहेत. तर मुद्देसूद म्हणजे कोणते मुद्दे, तर कुटुंबामध्ये सर्व प्रकारची माहितीचे मुद्दे आहेत ते खालीलप्रमाणे लिहिलेले आहेत. किंवा पहिलं म्हणजेच अंधत्व नोंदवही, तर जीवनसत्व वाटप नोंद आणि ब म्हणजे मोतीबिंदू असणाऱ्या व्यक्तीची यादी व पाठपुरवठा नोंदवही. तर आता अंधत्व वही असते त्याच्यामध्ये काय तर जीवनसत्व अ चं वाटप नोंदवही हे एक सेपरेट वही. दुसरे म्हणजे मोतीबिंदू असणाऱ्या व्यक्तीची एक यादी पुरवठा नोंदवही, क्षयरोग नोंदवही, थुंकी नमुना नोंद, निय नियमित उपचार घेणाऱ्या रुग्णांची नोंदवही किंवा औषधासाठी औषधी साठा नोंदवही, कुष्ठरोगविषयी नोंदवही, कुष्ठरोगाची यादी व सविस्तर माहिती, ह्या सर्व नोंदवह्या ह्या अशा प्रकारच्या सर्व सर्व वेगवेगळ्या असतात. तर कुटुंब पाहण्याचे एक सेपरेट म्हणजे पूर्ण क्वेश्चन आहे आपला तो पंधरा मार्कचा, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण तो घेणार आहे. आता सध्या आपण नोंदवह्या कोणत्या कोणत्या ते या ठिकाणी बघणार पाहत आहे. उपरंग उप उपकेंद्र क्लिनिक नोंदवही. तर नोंदवही फक्त उपकेंद्र क्लिनिकमध्ये येणाऱ्या रुग्णांच्या नोंदवही या असतात. यामध्ये प्रसूतीपूर्व लसीकरण आणि कुटुंब नियोजनाच्या लाभार्थीची नोंद असणे, पण इतर सेवांची नोंद असते. या नोंदवह्या खालील मुद महत्त्वाचे रकाने असतात. आता या सर्व नोंदवह्याचे जे महत्त्वाचे रकाने आहेत ते खालीलप्रमाणे. पहिला अनुक्रमांक, दुसरं म्हणजे दिनांक, त्याच्यामध्ये नंतर लाभार्थीचे नाव आणि तक्रार व केलेला औषध उपचार आणि म्हणजे शेरा. त्याच्यानंतर आहे जन्म मृत्यू नोंदवही. आता जन्म नो मृत्यू नोंदवही याच्यामध्ये काय तर कार्यक्षेत्रातील झालेले जन्म व मृत्यू या सर्व गोष्टींची नोंदवही मृत्यू नोंदवहीत केली जाते. पहिलं म्हणजे काय असतं, पेशंटचं नाव व पत्ता म्हणजे वय, लिंग, मृत्यूचे कारण काय तर मृत्यूची तारीख व वेळ आणि ठिकाण कोणते, त्याचा साठा नोंदवही. या नोंदवहीमध्ये संबंधित सविस्तर माहिती युनिट, तर आता या सर्व माहिती याची काही युनिट दोनमध्ये दिलेली आहे, ते आपण पुढच्या प्रकरणामध्ये याची सर्व माहिती सविस्तर पाहणार आहे. तर सल्लागार समिती बैठक नोंदवही प्रत्येक गावातील तयार करण्यात आलेली गाव समिती तसेच त्या गावातील वेगवेगळ्या गटातील सदस्य यांची सभा आयोजित करावी. या नोंदवहीमध्ये सभेतील इतिवृत्तात लिहावा, खालील माहिती त्यास नोंदी करावी. या सर्व गोष्टीची नोंदवही याच्यावरून ठरते की नोंदवही किती पट आवश्यक आहे. त्याच्यानंतर आहे संदर्भ सेवा भेट पुस्तिका. आता संदर्भ संदर्भ सेवा नोंदवही म्हणतात. संदर्भ सेवा दिलेल्या सर्व रुग्णांची नोंद या नोंदवहीत केलेली पाहिजे. त्यामुळे संदर्भ सेवा दिल्याचा पाठपुरावा करण्यात मदत होते. आता आपल्याकडे जे काही येणारे पेशंट आहेत त्या पेशंटची सर्व माहिती म्हणजेच कशामध्ये सर्व सेवा कोण्या कोणत्या पेशंटला पुरवल्या जातात या सर्व संदर्भ सेवांची माहिती या न संदर्भ सेवा नोंदवहीमध्ये केली जाते. त्याच्यानंतर आहे भेटपुस्तिका. या नोंदवहीत वरिष्ठ अधिकारी उपकेंद्र प्राथमिक आरोग्य केंद्र भेट दिल्यानंतर कार्यक्रमाची पाहणी करून सेरा दिला लिहितात. तर सर्व सविस्तर कार्यदृश्यका म्हणजेच मास्टर फाईल. मास्टर फाईल हा तुम्हाला क्वेश्चन पंधरा मार्कचा क्वेश्चन आहे. या फाईलमध्ये काय होते तर कार्यक्षेत्राची एकत्रित माहिती असते. विद्यार्थ्यांना ग्रामीण अनुभवाच्या वेळी ही तयार करणे अपेक्षित आहे.
दैनंदिन आर आर वीस. प्रत्येक आरोग्य कर्मचाऱ्याने दैनंदिन लिहिणे अपेक्षित आहे. या दैनंदिनमध्ये आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आणि क्लिनिकमध्ये केलेल्या कामाचा तपशील नोंदवही आवश्यक असते. जसे की लसीकरण, पाठपुरवठा, गर्भनिरोधक गोळ्याचे वाटप, तांबी भेटी, प्रजनन मार्ग, लैंगिक मार्ग, जंतुदोष असणाऱ्या भेटी, झालेले जन्म आणि मृत्यू, हिवताप रुग्ण व तसेच गाव प्रतिनिधी व सल्लागार समितीचे आयोजित सभेचा उल्लेख त्यामध्ये असावा. अशी दैनंदिन आपापल्या आपापल्या नोंदवह्यामध्ये अद्ययावत ठेवण्यासाठी मदत करते. तसेच मासिक अहवाल तयार करण्यास मदत करते. गृहभेटीच्या वेळी संदर्भ सेना सेवा देण्याचीही नेहमी बरोबर असणे आवश्यक आहे. तर या सर्व गोष्टी म्हणजेच याच्यामध्ये गावाची जे कुटुंब पाहणी आहे, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या कुटुंब म्हणजे कुटुंबामध्ये कोणत्या व्यक्तींना जीवनसत्व कमी आहे किंवा मोतीबिंदू असणारी व्यक्ती, ऑपरेशन झालेलं आहे किंवा त्यांचा पाठपुरावा, सर्व या गोष्टीची नोंदवही एका अंधत्व नोंदवही किंवा जे ते झाली क्षयरोग नोंदवही, कुष्ठरोग नोंदवही, या सर्व गोष्टीची दैनंदिन आर वीसमध्ये प्रत्येक आरोग्य कर्मचाऱ्याने काय करावे तर अपेक्षित आहे. या दैनंदिन दैनंदिन आपल्या कार्यक्षेत्राची सर्व माहिती याच्यामध्ये नमूद केलेली आहे. तर अशा प्रकारे नोंदी अहवाल या ठिकाणी हा क्वेश्चन आपला पूर्ण झालेला आहे. पंधरा मार्कचा क्वेश्चन आहे, तर लक्ष द्या आणि याच्यावरती चांगला स्टडी करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा चॅनलला. तसंच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.